नमस्ते मंडळी, केसांमध्ये चमक कशी निर्माण करायची ते आज सांगणार आहे. केसांना जोपर्यंत पोषण मिळत नाही तोपर्यंत बाहेरील सजावटीला म्हणजे तितकासा अर्थ राहत नाही. तुम्हीसुद्धा केसांच्या समस्याने हैराण असाल तर तुमच्या स्वयंपाकघरातच त्यावरील अनेक समस्याचे उत्तर दडलेले आहे. सुरुवात आपल्या स्वजनांपासूनच करायचे. हिरव्या पालेभाज्या आणि रसयुक्त फळ फळांचं जास्तीत जास्त सेवन करायचे. दूध आणि दुधापासून बनणारे पदार्थ त्याचेसुद्धा केसासाठी खूप स्वास्थ्यवर्धक आहे. ओल्या कच्च्या नारळाचा आपल्या आहारात कोणत्या ना कोणत्या प्रकारे सेवन करा. खोबरे खाऊन फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि त्याबरोबर सॅलडवर, भातावर त्याचा वापर करायचा आहे. जेवढे शक्य असेल तेवढी भाजी, फळे, भाज्या वापराव्यात. डबाबंद खाद्यपदार्थाचे आपल्या शरीराला पुरेशा प्रमाणात पोषक घटक मिळत नाहीत. मसाल्यांचे केवळ भोजनाचा स्वाद वाढवत नाही तर त्यामुळे आपल्या श बरेचसे पोषक घटक मिळतात. हळद, काळी मिरी, जिरे केसांना खूपच लाभदायक आहेत. या गोष्टी आपल्या खाण्यापिण्यात जरूर सामील कराव्यात. ताणतणाव हा केसांचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्यामुळे केस निर्जीव व खरबरीत होतात आणि वेळेच्या आधीच पांढरे होतात. त्यामुळे जितके शक्य असेल तितके तणावापासून दूर राहाय दूर राहायचे. तणावांची कारणं ओळखायची आणि ती दूर करण्याचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर चांगले संगीत ऐकावे, ध्यानधारणेचा आधार घ्यावा. भृंगराज ही केसासाठी आवश्यक जडीबुटी आहे. याने केसाचे पोषण होते आणि केसांचे ताण सहन करण्याची शक्ती वाढते. ब्राह्मीमुळे डोके डोकेसाठी चांगले आहे. आठवड्यातून दोन तीनदा आणि तेल मसाज करायचे आहे. ब्राह्मीमुळे डोके शांत राहते आणि त्याला पोषणही चांगले मिळते. याशिवायही इतर अनेक वनस्पती आहेत ज्याचा वापर करून व्यक्ती ताणतणाव सहन करण्याची क्षमता वाढवू शकते. तसेच केसांचे स्वास्थ्य, रंग, कोमलता प्रमुख रूपाने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर अवलंबून आहे. नेहमी हर्बल, नॅचरल अथवा फळांपासून बनलेल्या शॅम्पूचा आणि कंडिशन कंडिशनरचा वापर करावा. त्या त्यांना तर गोष्टीची खास काळजी घ्यायला पाहिजे जे आठवड्यातून तीन दिवस न्हातात त्यांनी.
आठवड्यातून दोन तीनदा गरम तेलाने केसाचे मालिश करावे. नारळाचे तेल, बदामाचे तेल अर्थात ऑलिव्ह तेल यापैकी कोणत्याही तेलाने हाताच्या पेराने केसांना मालिश करायचे. शक्य असल्यास मालिश रात्रीच करावे, जेणेकरून तेल केसामध्ये मुरू शकेल व रात्री मालिश केल्यामुळे झोप ही चांगली लागेल. जर दिवसा तेल लावले तर एक दोन तास तरी डोक्यावर राहील अशा हिशोबाने लावायचं. ओल्या केसामध्ये कधीही कंगवा फिरायचं. जर जेवढी गरज असेल तर मोठ्या दातांच्या कंगव्याचा वापर करायचा आहे. लाकडी कंगवा केसासाठी अतिशय उत्तम असतो. ड्रायरचा वापर केसासाठी फार लाभदायक नसतो. ड्रायरचा अतिवापर केसासाठी हानिकारक असतो. अशा प्रकारे केसांची निगा राखण्याचा प्रयत्न करणे. आता चेहरा उजळण्यासाठी खास टिप्स सांगणार आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडं दूध अवश्य मिसळा, म्हणजे त्यामुळे कांती उजळते. ग्लासभर दुधात एक लिंबाची फोड पिळावी. थोड्या वेळाने दूध नासल्यावर ते दूध चेहरा, गळा, पाठ व मानेवर चोळावे. त्याचबरोबर शं संपूर्ण शरीरावर चोळावे. पाच मिनिटांनी आंघोळ करावी. मेकअप उतरवल्यावर पाण्याने स्वच्छ धुण्यापूर्वी थोड्या दुधात कापसाचा बोळा बुडवून चेहरा पुसून घ्यावा. त्वचा त्यामुळे मऊ राहण्यास मदत होते. डोळ्या डोळ्याखाली काही वर्तुळ आली असल्यास कोमट दुधात कापसाचा पाया बुडवून दहा मिनिटं डोळ्यावर ठेवावे. नंतर डोळे धुवावेत. काही दिवस असे केल्याने काळे वर्तुळ गायब होते. ओठ फुटून काळे पडले असतील तर दोन तीन गुलाबाच्या पाकळ्या मलाई सातमध्ये सायमध्ये वाटून ओठावर झोपताना लावावे, त्यामुळे खूप चांगला फायदा होतो. रात्री झोपताना कोमट दूध ग्लासभर प्यावे. झोप शांत लागते, सकाळी ताजेतवाने वाटते. असे छान टिप्स आहेत. आणि काही टिप्स आहेत त्याही सांगणार आहे. बरेचदा दाराच्या बिजागऱ्या कुरकुर वाजत असतात, म्हणून त्या ठिकाणी लिक्विड डिश सोप किंवा हँड सोपचा एखादा दुसरा थेंब टाकायचा. घरात खूप मुंग्या झाल्या असतील तर जिथून त्याची रांग येताना दिसते तिथे काकडीचे साल टाकायचं. मुंग्याचे त्याचे काकडीचे ॲलर्जी असते मुंग्या. सिरॅमिक टाईल्स स्वच्छ करायचे असतील तर एक बादली पाण्यात एक चमचा व्हाईट व्हिनेगर टा टाकायचे आणि त्या सोल्युशनने पुसायचे.
Hi Sabbu Khan. This message is held for you.
मागे टिप्स सांगितले होते, त्याच्या पुढील टिप्स सांगते. विष प्यायलेले असता विष प्यायलेल्या व्यक्तीस खूप तूप पाजावे, म्हणजे ओकारी होऊन विषाचा प्रभाव नष्ट होतो. दोन चमचे राईचे चूर्ण पाण्यासोबत दिल्यानेही ओकारी होऊन विष बाहेर पडेल. विंचू चावल्यावर तुरटी गरम करून वितळायला लागल्यावर लगेच दंश झालेल्या ठिकाणी लगेच चिटकवून टाकायचे. न विंचवाचे विष तुरटीत उतरून तुरटी आपोआप गळून पडते. किडे चावल्यानंतर मधमाशी, गांधीलमाशी किंवा विषारी किडा चावल्यावर आगपेटीच्या काडीचा घोल पाण्यात विरघळून दंशाच्या जागी भरा. त्यामुळे सूज, दुखणे कमी होऊन लवकर. कोळी लागल्यास पांढरे जिरे आणि सुंठ पाण्यात उगाळून लेप केल्याने कोळ्याच्या विषाचा प्रभाव नष्ट होतो. कोळी लागले तिथे फोड उडतात आणि याचा उडतात तिथे लेप लावायचे. धन्यवाद.